नमस्कार, ग्रामीण न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज अत्यंत महत्त्वाची बातमी आमच्या हातात आलेली आहे. शहापूर तालुक्यातील सर्वांचे लाडके आणि कार्यसम्राट माजी आमदार पांडुरंग बरोरा व सामाजिक न्यास विभागाचे जिल्हाध्यक्ष अविनाशजी थोरात, अशोक मोपे यांनी घेतली राष्ट्रवादी पक्षाचे सर्वेसर्वा शरदचंद्रजी पवार यांची भेट. शहापूर तालुक्यातील भातसा धरण या धरणामध्ये ज्या जागा गेल्या त्या प्रकल्पग्रस्तांना अजून नोकऱ्या नाहीत. नवे नवे आंदोलने केली, उपोषणे केली, पण त्यांना न्याय मिळत नाही. आणि म्हणून आम्ही आमच्याच जमिनीवर धरणं बांधली, मुंबईला पाणी पुरवलं जातं, परंतु मात्र आमच्या प्रकल्पग्रस्तांना अजून कामावर सामावून घेतलं नाही, नोकरीमध्ये सामावून घेतलं नाही. आणि ह्या उद्देशाने प्रकल्पग्रस्तांच्या न्याय हक्कासाठी पांडुरंग बरोरा, माजी आमदार पांडुरंग बरोरा, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष अविनाशजी थोरात व अशोकजी मोपे यांनी राष्ट्रवादी पक्षाचे सर्वेसर्वा शरदचंद्रजी पवार यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले आणि खरोखरच प्रकल्पग्रस्त हा विषय कितीतरी वर्षापासून प्रलंबित राहिलेला आहे आणि त्या प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळत नाही, ही एक शोकांतिका आहे. आणि म्हणून या प्रकल्पग्रस्तांसाठी आज आपले जे चाहते आहेत पांडुरंगजी बरोरा साहेब हे आज शरदचंद्रजी पवार यांची भेट घेतलेली आहे आणि खरोखरच प्रकल्पग्रस्त यांना न्याय मिळण्याशिवाय राहणार नाहीत, कारण जी गोष्ट आदरणीय पांडुरंग बरोरा साहेबांनी हातात घेतली ती झाली होणारच, यात तीळ मात्र शंका नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.